आज न सांगता पिया माझ्यासोबत उठली आणि व्यवस्थित ब्रश करते. म्हणजे आज सॅटर्डे आहे आणि तरी ती म्हणजे मी पण उशिराच उठली आज आणि ती मी उठली आणि लगेच ती पण उठून गेली, कारण आज कुठेतरी फिरायला जायचं होतं तिच्या आवडीच्या ठिकाणी, म्हणून जरा ती एक्सायटेड आहे आणि व्यवस्थित ब्रश वगैरे करते. सो माझी पण आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी आता माझे फ्लावर्स वगैरे जे आहे म्हणजे प्लांट्स चेक करायला आली की कोणाला काही पाण्याची गरज वगैरे तर नाही आहे. तसं सकाळी ना म्हणजे हवा नसली ना तर बाल्कनीत यायला थोडं बरं वाटतं, पण जर हवा चालली ना की इतकी गार हवा चालते की नको वाटतं बाल्कनीत यायला. आणि आज जरा शांत वातावरण आहे, तशी थंडी तर आहे पण हवा नाही आहे, त्यामुळे जास्त थंडी अंगाला लागत नाही. आणि आता इथे तेच चेक करणं चाललं आहे की जर पाण्याची गरज असेल तर टाकून देते, नाहीतर मग जे फ्लावरिंग प्लांट्स आहेत ना त्यांचे पत्ते खूप कोमेजायला लागतात जर त्यांना पाणी नाही दिलं तर. आणि आता अजून एक गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. ॲक्च्युली नोव्हेंबरच्या लास्टलाच मी हा lipbalm मागवला होता आणि म्हणलं 8-1 दिवस यूज करते आणि तुमच्यासोबत शेअर करेल. पण डिसेंबरच्या स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल की थंडी अगदी म्हणजे गायबच झाली होती आणि असं वाटत होतं आता परत थंडी पडते की नाही पडते, पण आता भरपूर थंडी पडते. आणि माझे असे लिप्स आहेत ना की म्हणजे उन्हाळ्यातसुद्धा lipbalm लावून झोपल्याशिवाय पर्याय नसतो, नाहीतर दुसऱ्या दिवशी खूप जास्त असे म्हणजे असे ड्राय लिप्स होऊन जातात. आणि तुम्ही एखादा चांगला lipbalm शोधत असाल तर मी हा प्रोडक्ट बघा इथे छोटीशी बॅग असते, ती मी इथे कोपऱ्यात असते, तर मी तिथे टॅग करते, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. हा SPF 50 आहे, म्हणजे तुम्ही उन्हात वगैरे पण गेलेत ना तर तिथेही म्हणजे तुमचे जे आहे ना म्हणजे टॅन होत नाही उन्हामुळे लिप्स, याच्यामुळे म्हणजे जे SPF असल्यामुळे तर चांगला lipbalm आहे आणि छान म्हणजे एकदा लावला तुम्ही की मस्त दिवसभर तरी छान आपण काही खाईपर्यंत तरी छान राहतो आणि खूप हेवी वाटत नाही, जास्त असं ऑइली पण नाही आहे आणि थोडं त्यामध्ये कलर पण आहे, त्यामुळे छान एक शेड पण येऊन जातो पिंकिश असा. आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर जर लिपस्टिक वगैरे लावायची असेल तर ती पण छान ब्लेंड होते. तुम्हाला प्रोडक्ट जे आहे ते टॅग केलेलंच आहे मी. जास्वंद वगैरे जे माझ्याकडे झाडं आहेत ना तर त्यांच्या मुळा खूप जास्त आहे आणि त्यांची वाढ पण खूप जास्त आहे. मग त्यामुळे काय होतं की जरी एकदा पाणी दिलं ना दिवसातून तरी ते सायंकाळीच त्यांचं पाणी पूर्णपणे सुकलेलं असतं. पण मी उगाच ओव्हर वॉटरिंग व्हायला नको ना म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळीच देते. आणि त्यानिमित्ताने का होईना माझं जरा बाल्कनीमध्ये येणं होतं आणि जरा उन्हामध्ये 5-10 मिनटं निघतात माझे, नाहीतर मग थंडीच्या नावाने आपण दिवसभर घरात बसून असतो स्वेटर वगैरे घालून. सो आहे माझ्याकडे उन्हात येण्यासाठी जे चान्सेस आहेत ना ते फक्त म्हणजे झाडांसाठी आहेत की पाणी द्यायला या, बघायला या, मग बघून होतं. अदरवाईज मग काही नाही, आपले कामं आणि आपण घरातच बसून असतो.
सो ऊन पण खाणं तेवढं जास्त गरजेचं आहे व्हायटमिन डीसाठी. आणि गेल्या व्लॉगमध्ये मी हे शेअर केलंच तुमच्यासोबत, जे काही DIY तुटले होते त्यांना रिपेअर केलं होतं, तर अगदी म्हणजे छान आता सुकलेत ते. पण मला असं वाटतंय की त्यांना वरून ना अजून थोडी वॉलपुट्टी तिने एक प्लेन लूक द्यावा लागेल, कारण मागच्या साईडून तर पूर्ण प्लेन केलं आहे मी, पण पुढच्या साईडून जे आहे ते प्लेन झालेलं नाही आहे, त्यामुळे एक व्यवस्थित करावं लागेल. आता आज तर मला वेळ मिळणार नाही ह्या गोष्टीसाठी, आहे तसं ठेवून देते. हे बघा इथे थोडासा क्रॅक वाटतोय ना, तर इथे थोडं फील करून घ्यावं लागेल जेणेकरून एक इव्हन लूक येईल. आणि मग नंतर कलरिंग वगैरे जेव्हा करेल मी तेव्हा दाखवते तुम्हाला. सो इथून फक्त व्यवस्थित थोडं साईडला करून घेते, नाही तर धक्का लागायचा आणि परत तुटायचं सगळं. तसं आजचा दिवस रोजच्या दिवसासारखेच आहे, सगळेच कामं वगैरे करायचे, स्वयंपाक करायचा आहे, यानंतर पण फिरायला जाण्याची एक्साइटमेंट आहे. आणि म्हणलं जे आहे बेडरूम वगैरे पण सगळा व्यवस्थित क्लीन करून घ्यावा. तसं जर गेलो तर सायंकाळीच येऊ आणि नाही केला तरी चालतोय, पण एक रुटीन असते आपली की आपण जे कामं दररोज करतो मग आपल्याला त्यांची बरोबर आठवण येते. आणि जशी जशी कामं करायला सुरुवात केली की एक एक गोष्टी त्यांची गरज असो किंवा नसो मग त्या कंप्लीट होऊनच जातात. सो मी इथे बेड पण व्यवस्थित आवरून घेते जेणेकरून तो रात्रीच डायरेक्ट मग आल्यावर झोपताना मोडेल, नाहीतर मग जरी आपण नसलो तरी पण मग तो तसाच पडून असण्यापेक्षा एक मिनटं जाईल फक्त आणि आवरून घ्यायचं. मस्त जेवण वगैरे सगळं काही जे आहे ना झालेलं आहे, किचन वगैरे सगळं आवरून माझं झालं आहे. आता आम्ही मस्त तयार झालेलो आहोत आणि इतकं कुठे आम्ही म्हणजे असं फिरायला वगैरे काही दूर नाही, पण महत्त्वाचं म्हणजे एक्साइटमेंट ह्या गोष्टीसाठी होती आम्हाला की आम्ही मॉलला जातोय फिरायला. आणि मला असं वाटतंय की आम्ही पुण्यामध्ये आल्यापासून आता दीड वर्षापेक्षा जास्त झालं आहे आम्हाला पुण्यात येऊन, पण मला असं वाटतं की आम्ही एकच वेळा फक्त जे आहे मॉलमध्ये गेलेलो आहोत, जे मोठे Mall वगैरे असतात. तसं आमच्या घरापासून फिनिक्स जो आहे ना, फोनिक्स, फिनिक्स व्हॉटेवर, तर तो Mall जो आहे ना तर तो आमच्या घरापासून अगदी 7-8 किलोमीटर आहे, त्यामुळे लवकर रिचेबल आहे, तर तिथेच आम्ही जाणार आहोत. आणि तुम्ही मला लगेच म्हणणार की ह्या टॉपची लिंक दे, तर मी हा झुडिओमधून घेतलेला आहे. सो लिंक वगैरे मला काही देता येणार नाही. आणि माझी नेहमीची आवडती आणि जुगाडू हेअरस्टाईल जी आहे कोंब केलं मी आणि थोडे कर्ल करण्यासाठी हातानेच कर्ल करून घेते. तसं जाताना तर मी जुडा बांधून जाईल, कारण आम्ही टू व्हीलरवर जायचं ठरवलं आहे, कारण ट्रॅफिक भरपूर असते, जाताना लागणार नाही आम्हाला एवढी, पण येताना जी वाघोलीची ट्रॅफिक असते ना ती लागते. मग त्यामुळे आम्ही ठरवलं की एवढा मोठा पण रस्ता नाही आहे आणि ऊन पण थोडं छान वाटतंय उन्हात पण जायला थंडीमुळे, तर मग टू व्हीलरनेच जाऊया आणि आपला जो टाईम आहे ट्रॅफिकमुळे तो पण वाचेल. तर अशा पद्धतीने आम्ही दोघी मायलेकी छान तयार झालेलो आहोत आणि फायनली आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. तशी मला एवढी जास्त काही एक्साइटमेंट नव्हती म्हणजे जायची तिकडे, आणि मला माहिती की दिवस फक्त माझा वेस्टेज जाणार आहे, घेणं वगैरे काही एवढं होणार नाही. पण पियाचं मात्र चाललं होतं की जायचं आहे आणि तिथे जे गेम्स वगैरे असतात ते तिला खेळायचे, सांगतेच मी तुम्हाला पुढे त्याच्याबद्दल. सो आम्ही जो आहोत तिथे पोहोचलेलो आहोत आणि आता जे आहे दिवसभर चालणं होणार आहे आणि संध्याकाळी पाय पूर्ण कामातून जातील.
असंच होतं, म्हणजे आपण नेहमी नेहमी फिरत राहिलो ना, मग ह्या गोष्टीची आपल्याला सवय असते. पण आपण कधीतरी फिरायला गेलो, म्हणजे 2-4 आठवडे आपण कुठे गेलोच नाही आणि 2-4 आठवड्यानंतर आपण निघालो आणि खूप जास्त चालणं झालं, मग भरपूर पाय दुखतात. पण पिया खूप जास्त एक्सायटेड होती, जसं तुम्ही बघू शकतात. म्हणजे तिला बाकीचं काही घेणं देणं नव्हतं, मला काय घेऊन दे, नको घेऊन दे. पण तिचं टार्गेट फक्त एकच होतं की मला जो game zone वगैरे तिथले असतात तिथे जाऊन खेळायचं आहे. तर इथे आता क्रिसमससाठी बरेच वेगवेगळे डेकोरेशन जे होते ते केलं होतं. पण आम्ही पूर्ण Mall फिरणारच नव्हतो की पूर्ण जे काय काय डेकोरेशन केलं आहे वगैरे, जेवढं आम्हाला जितक्या एरियातून आम्ही जात होतो तेवढं दिसलं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. सो असं काहीसं त्यांनी करून ठेवलं होतं आणि बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं डेकोरेशनचं काम पण I think चाललं आहे क्रिसमससाठी. आणि फायनली पियाला जिथे यायचं होतं आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत. पिया खूप लहान असताना म्हणजे आम्ही जेव्हा पुण्यात आधी राहत होतो तेव्हा म्हणजे आमचा महिन्यामधून एक तरी चक्कर असायचा तो मॉलमध्ये, अशा मोठ्या मॉलमध्ये व्हायचा. किंवा आम्ही मुंबईत होतो तेव्हा तर आमच्या घरापासून अगदी 1-1 1.5-1.5 किलोमीटरवर अगदी छान छान मोठे मोठे Mall होते. पण तेव्हाही आम्ही जायचो, महिन्यातून एखाद वेळा तरी जायचोच. पण जेव्हापासून पुण्यात आलो आहे ना तेव्हापासून आमचं येणं खूपच कमी झालं आहे. म्हणजे गेल्या 1.5 वर्षामध्ये पुण्यात रिटर्न आल्यानंतर ही आमची फक्त दुसरी फेरी आहे. आणि आता पहिलेसारखी एवढी इच्छा होत नाही की यावं, एवढं फिरावं आणि टाईम जो आहे तो इथे स्पेंड करावा. कारण पियाच्या पप्पांना एवढा जास्त टाईम नसतो आणि जे पण काही घरातली एक्स्ट्राची कामं असतात मग ती सॅटर्डे संडेला होत असतात. माझंही तसंच झालं आहे, खूप दिवस पॅक जातो, त्यामुळे असं वाटतं की सॅटर्डे संडे कुठेतरी निवांत जागेत जावं. आणि आता असं भरगच्च जागेत जाऊन फिरण्याची एवढी इच्छा नसते. आणि कधीतरी माणसाला एवढी जी असते मॅच्युरिटी येऊन जाते ना की काय उगाच जाऊन टाईम वेस्ट करायचा, नुसतं तिकडे गेल्यानंतर आपला टाईमच जातो, घ्यायचं तर काही नसतं. पहिले असं नव्हतं, घेऊ नको घेऊ पण चला जाऊन फिरूयात असं व्हायचं. सो आता जे आहे पियासाठी फक्त आम्ही इथं आलो होतो आणि एक महागडं तिकीट विकत घेतलं आयुष्यात पहिल्यांदा. म्हणजे बऱ्याच वेळा पिया लहान असताना म्हणायची की आपण इथे खेळायचं का, हे चालू का नाही होत वगैरे. कारण ते तिकीट परचेस केल्यानंतर कार्ड मिळतं आणि ते कार्ड तिथे आपण असं स्वाईप केल्यावरच जे आहेत हे सगळे गेम अनलॉक होतात. आणि खूप महागडं असतं खरं सांगायचं म्हटलं तर, म्हणजे 1100 रुपयाचं तिकीट होतं. आणि तुम्ही लास्टला बघा, आम्ही इथून बाहेर जाताना एवढं सगळं खेळून आम्हाला त्या 1100 रुपयामध्ये अगदी छोटीशी गोष्ट मिळालेली होती. आणि हे सगळे गेम्स खेळले. खेळताना असं वाटतं की जसं आपण हे सगळं मोबाईलमध्येच खेळतोय. सो पियाची इच्छा होती की मी इथे बाईक चालवावी, जेणेकरून मी इथून शिकून जे आहे, आमच्याकडे ॲक्टिवा आहे तर मी ती चालवायला शिकेल. तशी मला येते ॲक्टिवा, पण कॉन्फिडन्स थोडा कमी आहे त्या बाबतीत की घेऊन जाईल पण रिटर्न येईल की नाही याची गॅरंटी नाही आहे. शिकेल मी हळूहळू. पण खरं सांगते, मी इथे या बाईकवर बसल्यानंतर मी रोड सोडून ना सगळ्या ठिकाणी आजूबाजूला चालवत होती. मला मेन रोडावर येताच येत नव्हतं आणि जेव्हा आली तेव्हा तो गेम संपला होता आणि सगळे गेम्स इथले असेच आहेत. मला खरंच वाटतं की वेस्ट ऑफ म्हणजे मनी आणि वेस्ट ऑफ टाईम आहे इथे येऊन पैसा खर्च करणं, म्हणजे या गेम झोनमध्ये येऊन. आणि तुम्ही खूप म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही खूपच पैसेवाले असाल ना तरच तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावी ह्या सगळ्या गेम्समध्ये. पियाला मला असं वाटतंय की हा तिला बघ फक्त मला एक्सपिरियन्स द्यायचा होता की ओके इतकं इझी असतं.
एवढं काही विशेष नसतं याला खेळणं म्हणजे. आणि एक्सपिरियन्स पण हवा माणसाला की ओके मी हे खेळलेले आहे, मला हे माहीत आहे, असं असं असतं. सो तेवढा फक्त मला द्यायचा होता आणि ती पण तेवढंच इंटरेस्टेड झाली होती. मला
टाइम.
कार्डच घेऊया वगैरे वगैरे. सो जस्ट एक्सपिरियन्स घेण्यासाठी हे फर्स्ट टाईम जे आहे आम्ही तिकीट घेतलं होतं. आणि बघा ह्या छोट्याशा जागेमध्ये सुद्धा मी मावलेली आहे. आणि ती जी म्हणजे ही जी गाडी आहे ना ती अशी खेळता खेळता खालीवर खालीवर होते आणि कुणाचंही लक्ष नव्हतं, गर्दी नव्हती एवढी जास्त, म्हणून मी तिकीटचा फायदा उचलण्यासाठी जे आहे इथे बसलेली. सो बघा अशा पद्धतीने ही जी म्हणजे मोठी जी अशी बस होती ना ती मूव्ह करत होती. सो मी बसून व्हिडिओ पण केला पियासोबत आणि पिया खेळत पण होती तिथे. काही गोष्टींचा एक्सपिरियन्स घेत जो आहे इथला फायनली पियाचा जो म्हणजे एक्साइटमेंट होती ना ती तिची संपलेली आहे. आणि 1100 रुपयाच्या तिकीटमध्ये जे काही पॉईंट्स कलेक्ट होतात ना त्या कलेक्ट झालेल्या पॉईंटमध्ये फक्त हे जे म्हणजे हवे तसे फुगे उडतात ना बलूनसारखं तसं ते मिळालेलं. आणि हे डीमार्टला फक्त 39 रुपीजचं मिळतं. सो आता तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकतात म्हणून मी का नाही म्हणते ह्या सगळ्या गोष्टी आणि मला का नाही आवडत. सो त्यानंतर रस्त्यातून जे आहे इथे मार्केट 99 लागलं. तसं मला लगेच काही घ्यायचं नाही आहे, मी सध्या फोकस करते ऑनलाईन गोष्टी घेण्यावर. सो फक्त इथून बघून जाते मी, जर एखादी गोष्ट मला रिझनेबल वाटली तर मी घेईल, पण नाही म्हणणारा व्यक्तीसोबत असला तर मग काहीच घेणं होत नाही. त्यामुळे रिक्वेस्ट न करता गोष्टी फक्त बघून निघायचं जे आहे ते मी ठरवलं.
मम्मा, एक न्यू पॅन्ट आली आहे.
जोरात सांग.
मम्मा, एक न्यू पॅन्ट आली आहे. हो, अशी लूज असते आणि स्ट्रेट असलेलं, जसं की जीन्स.
हां,
ती मला घ्यायची.
लूज.
हा, जशी आता जीन्स असते आपली तसंच लूज असते ती.
लूज म्हणजे कशी लूज? हां, लूज असते.
हा.
Cargo pant?
हा.
कार्गो हेच नाव होतं का?
हा,
हो का? घ्यायची का ग?
छान वाटत.
फॅशन.
हा.
तर पियाला कार्गो पॅन्ट हवी आहे आणि तुम्ही ऐकलंच तिचं म्हणणं. सो आपण जसं बघतो तशा आपल्या गोष्टी म्हणजे त्या गोष्टींचा हेवाही आपल्याला वाटायला लागतो. आणि आता सध्या ट्रेंडमध्ये आहे तर म्हटलं मागवूया. अजिबातच भूक नव्हती मला, म्हणजे इतकुशी खायची इच्छा नव्हती. घरून पोटभर जेवण झालं होतं, पण पियाच्या हट्टामुळे फक्त एक जो आहे बर्गर घेतला आणि तिला पिझ्झा पाहिजे होता ॲक्च्युली, पण तिथे लाईन खूप मोठी होती म्हणून तिला सांगितलं की बर्गर खा, पिझ्झापेक्षा बर्गर छान असतो आणि तिने ऐकलं. त्यानंतर इथे मिनिसोमध्ये आलो. मिनिसोमध्ये इतक्या क्यूट क्यूट छान छान गोष्टी असतात ना, पण खूप कॉस्टली असतात. सो फक्त बघण्यासाठी जे आहे म्हटलं इथे आलो आहे चला बघून घेऊया. म्हणजे काही गोष्टी ऑर्गनाईज करून ठेवायच्या आहे क्यूट पद्धतीने. तुम्हाला घर छान ऑर्गनाईज करून ठेवायचं असेल ना तर मग मिनिसो जे आहे म्हणजे एक असं जसं डीमार्ट वगैरे असतं ना तसं ते मिनिसो असं एक शॉपचं नाव आहे. आणि मोस्ट ऑफ करून म्हणजे कोरिया, चायना यांच्या ज्या गोष्टी असतात ना त्या तिथे ठेवलेल्या असतात. पण कलर्स खूप छान मस्त असतात, त्यामुळे मग छान दिसतं.
आणि मी येताना विचार केला होता की मी जे आहे होम सेंटरला जाईल, कारण तिथे मॉलमध्ये होम सेंटर आहे आणि तिथे गेल्यावर जे आहे शोपीस वगैरे खूप छान छान असतात, सोफा वगैरे त्यांचं ऑर्गनाईज करून ठेवण्याच्या पद्धती वगैरे खूप छान असतात. कॉस्टली असतं इथे, घ्यायचं काही नाही, पण इथून मला फक्त आयडिया ज्या होत्या ना त्या घ्यायच्या होत्या. म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टी छान छान पद्धतीने मी आता माझ्या घरामध्ये ठेवू शकते, किचनमध्ये ठेवू शकते. आणि मी ठरवलं होतं की सगळं फिरून झाल्यानंतर लास्टला तिथे जायचं आणि मी तिथे जरा वेळ बसून जे आहे ते निघायचं. आणि मी त्याच गोष्टी इथे बघते आणि तुम्हालाही दाखवते. तुम्ही होम सेंटरमधून याच्या आधी shopping केली असेल तर सांगा मला कमेंटमधून. मला तर सगळ्याच गोष्टी कॉस्टली वाटतात. म्हणजे भांडी वगैरे पण असं वाटतं की कॉस्टली आहे, म्हणजे असं ब्रँडेड वाटतात ते, हेवी वाटतात छान, पण प्राईस खूप जास्त वाटते. आणि कधीतरी आपण म्हणजे आपल्याला माहीत असलं की ऑनलाईनमध्ये असं मिळतं आहे तर मग आपल्याला कॉस्टली वाटतं. अदरवाईज तुम्ही फर्स्ट टाईम व्हिजिट करताय आणि तुम्हाला ऑनलाईनबद्दल काही माहितीच नाही, मग तुम्ही जाऊन घेऊ शकतात. पण मी प्राईसबद्दल खूप जास्त म्हणजे असं विचार करून घेत असते की ओके इथून चांगलं मिळेल, तिथून चांगलं मिळेल, कमी प्राईसमध्ये काय मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी चार ठिकाणी जाऊन मग घेणं, असं माझं थोडंसं नेचर आहे. सो मी डायरेक्ट इन्व्हेस्ट करायला कधीही घाबरते आणि थोडीशी म्हणजे ना मला वेळ घेतलेला आवडतो की टाईम घेऊया, सर्च करूया, मग घेऊया, घाई नसते मला. त्यामुळे मग गोष्टी थोड्या सोप्या होतात माझ्यासाठी. पण किचन वगैरे त्यांनी प्लेट्स वगैरे क्रॉकरी खूप छान छान असतं त्यांच्याकडे. बजेट असला तर नक्कीच घेऊ शकतो आणि फ्युचरमध्ये माझाही एवढा बजेट व्हावा आणि मीही कधीतरी अशा एक्सपेन्सिव्ह shopping कराव्यात, अशी छोटी मोठी स्वप्न तर आपण बघूच शकतो. चला असो, भरपूर छान छान मस्त मस्त क्रॉकरी बाउल्स जे होते ना ते इथे बघत होते आणि माझं इमॅजिनेशन चाललं होतं की माझ्या क्रॉकरी युनिटमध्ये किती छान दिसेल ना हे सगळं. आणि असंच छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या इमॅजिनेशन चाललेल्या होत्या आणि बऱ्याच छान छान गोष्टी त्यांच्याकडे होत्या. सो चला या मस्त अशा फ्युचर प्लॅनिंगसोबत जे आहे मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. यानंतर जे आहे मस्त इथे आलो आम्ही, सोफ्यावर रिलॅक्स केलं आणि इथून आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर चला मग व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.